एस पी प्रतिष्ठान व भीम युवक क्रीडा मंडळ यांच्यातर्फे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ रिपाईंचे नेते सिद्धेश्वर पांडगळे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. सदरचे शिबिर मड्डी वस्तीमधील सारनाथ बुद्ध विहारात पार पडले. या शिबिरास सोलापूर रक्तपेढीचे सौजन्य लाभले. यंदा या उपक्रमाचे नववे वर्ष आहे. सोलापुरातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन रक्तदान शिबिर घेण्यात आले, अशी माहिती एस पी प्रतिष्ठान व भीम युवक क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष समीर पांडगळे यांनी दिली.
नमस्कार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते, आंबेडकर चळवळीतील नेते माननीय सिद्धेश्वरजी पांडगळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एस पी प्रतिष्ठान व भीम क्रीडा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलं केलेलं आहे. तरी भवानीपेठ मड्डीवस्ती परिसरातून व कोंबडेवस्ती कोंबडेवस्ती परिसरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शिबिराला भेटलेला आहे. तरी या शिबिरात एकोणसत्तर लोकांनी रक्तदान केलेलं आहे व ह्या शिबिराचे नववे वर्ष आहे.
सदरचे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी दिलीप थोरात, शेखर बडघेरी, योगेश शिंदे, उमेश कसबे, यश चंदन शिवे यांनी विशेष परिश्रम घेतले. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.